आल्यावर मला जो इथला निसर्ग आहे ना मला खूप आवडला, म्हणून मी इथे दोन मिनटं थांबलो आणि असं वाटलं की तुम्हाला इथला व्ह्यू दाखवावा. मी पण या ठिकाणी sakurli गाव आहे, sakurli गावात मी गेलो होतो आणि खूप जबर असं इथे काहीतरी एक आहे, एक नंबर व्ह्यू, चारही बाजूने डोंगरच डोंगर आहेत. इथे आत्ता आल्या आल्याच मला समजलं की इथे साधारणतः चार पाच किलोमीटर अंतरावर आज्याचा पर्वत आहे. जा बरोबर. नमस्कार, मी योगेश, आपली मराठी. आज एक म्हणजे ॲक्च्युली मी आलो होतो आज, कुठे आलो आहे आपण? डोळखांब, shahapur डोळखांब, sakurli गाव. इथे आपले मित्र आहेत, त्यांच्या घरी आलो होतो आणि इथून आल्यावर मला जो इथला निसर्ग आहे ना मला खूप आवडला, म्हणून मी इथे दोन मिनटं थांबलो आणि असं वाटलं की तुम्हाला इथला व्ह्यू दाखवावा. मी बघा गोल गोल फिरतो आणि तुम्ही पाहू शकता इतका जबरदस्त व्ह्यू. इथे समोर तर डोंगरामागे डोंगर डोंगर, इथे जबरदस्त डोंगर दिसत आहेत ना. एक मिनिट मी झूम करून दाखवतो थोडा. हे बघा दिसत आहे तुम्हाला झूम केल्यावर डोंगर डोंगर, खूप जबरदस्त असा व्ह्यू आहे. आणि मी इथून आत्ता निघालेलो आहे, साधारणतः नाही ना तरी पावणे दोन वाजलेले आहेत. इथून मला आता कमीत कमी पासष्ट किलोमीटरचा पट्टा टप्पा गाठायचा आहे. आणि इथून इथे आत्ता आल्या आल्याच मला समजलं की इथे साधारणतः चार पाच किलोमीटर अंतरावर आज्याचा पर्वत आहे. म्हणजे मी कुठेतरी लहानपणी असं वाचलं होता, shahapurला आज्याचा पर्वत जे वाल्मिकी ऋषींची समाधी वगैरे असं काहीतरी बोलतात. इकडं खूप डोंगरावर ना बारीक बारीक असे धबधबे पडताना दिसतात, झूम करून देखील दिसणार नाही. आणि इथे काहीतरी साकुर्लीची शाळा वगैरे आणि हा रस्ता आहे जो चोंडा गावाकडे जातो. ही आपली बस, ही आपली बाईक आहे आणि पाहू शकता इथे गाड्या येतात जातात एम एच झिरो फाईव्ह. आणि काही लोक इथे शेती देखील करताना दिसतात. कुठे गेले रे ते? शेती करत होते ते. बघा खूप जबर असे व्ह्यूज आहे, फुलं वगैरे एक नंबर. आता निसर्ग म्हटलं का मला खूप आवडतो, म्हणून मी थांबलो इथे, थोडा तुम्हाला दाखवा वाटलं. बघा किती भारी व्ह्यू आहे. इथे देखील डोंगर आहे खूप जबर, खूप मोठा असा. त्यानंतर इथनं वलन घेऊन आलो आपण. या ठिकाणी sakurli गाव आहे, sakurli गावात मी गेलो होतो आणि खूप जबर असं इथे काहीतरी एक आहे, एक नंबर व्ह्यू, चारही बाजूने डोंगरच डोंगर आहेत. आणि बस असं वाटलं की तुमच्याकडे एक आज हा व्ह्यूज दाखवावा चांगला, म्हणून मी इथं थांबलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता, तर जर तुम्हाला निसर्ग आवडत असेल आणि असे झाडं झुडपे आवडत असेल, नक्की तुम्ही देखील या गोष्टी म्हणजे हा व्हिडिओ लाईक केल्याशिवाय राहणार नाही. एवढा जबरदस्त व्ह्यूज आहे, खूप जबरदस्त असा खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनलवर. मी आत्ता इथे आजी आजोबांना पाहिलं होतं, इथे काहीतरी शेतीचे कामे करत होते, दिसत नाहीत कुठे. आणि व्ह्यूज खूप जब्बर असा, एक नंबर, रस्ता पण भारी आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल.
पाहू शकता इथे काही लोक येतात, काही गाड्या येतात. खूप जबरदस्त व्ह्यूज आहे, मला तर आवडलं आहे, एक नंबर. आज्याचा पर्वत इथून काही मिनटं म्हणजे चार पाच किलोमीटर अंतरावर आज्याचा पर्वत आहे या ठिकाणी. आता आज्याचा पर्वताबद्दल आपण गुगलवर जर सर्च केलं नक्की माहिती होईल. इथे धबधबा आहे बहुतेक खालती उतरणारा, परंतु आपण जाऊ शकत नाही. दिसतं दिसत आहे मला एक छोटा धबधबा मागे डोंगरांच्या मागे दिसतोय. असो ही आपली गाडी आणि आता आपण निघूयात. आपल्याला बराच लांबचा पट्टा गाठायचा आहे. कमीत कमी इथून पासष्ट किलोमीटरचा अंतर आहे आणि पासष्ट किलोमीटर इथून जाणं म्हणजे कमीत कमी अडीच तीन तासाचा प्रवास. तोपर्यंत मध्ये मी तुम्हाला असं अजून काहीतरी दिसलं ना ते व्ह्यूज देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढचा व्ह्यूज बघायला आता थांबा, पुढचा व्ह्यूज देखील मी तुम्हाला दाखवतो. आता तोपर्यंत पुढच्या प्रवासाला लागूया. चला, या आमच्या मॅडम.